देशात नवीन शैक्षणिक धोरण लागू झाले, देशात नवीन शैक्षणिक धोरण. सुरू होईल शाळेत आता सीबीएसई पॅटर्न. सुरू होईल शाळेत आता सीबीएसई पॅटर्न. नवीन शैक्षणिक धोरण घेई शिक्षक प्रशिक्षण. नवीन शैक्षणिक धोरण घेई शिक्षक प्रशिक्षण. क्षमता आधारित अध्यापन, शाळा गुणवत्ता मूल्यांकन. सारे समजून घेऊनी, सारे समजून घेऊनी करू त्याचे अवलंबन. सारे समजून घेऊनी करू त्याचे अवलंबन. सुरू होईल शाळेत आता सीबीएसई पॅटर्न. सुरू होईल शाळेत आता सीबीएसई पॅटर्न. जाणू स्क्वापचे हे मिशन, करू त्यावर विचार मंथन. जाणू स्क्वॅपचे हे मिशन, सहा क्षेत्रांचे विचार मंथन. जीमेल अकाउंट उघडून, ईमेल I D ही वापरून करू शाळेचे रजिस्ट्रेशन. पूर्ण करू मानके सारी, पूर्ण करू मानके सारी, एक एक पुरावा जोडून. पूर्ण करू मानके सारी, एक एक पुरावा जोडून. सुरू होईल शाळेत आता सीबीएसई पॅटर्न. सुरू होईल शाळेत आता सीबीएसई पॅटर्न. तीनशे तीनशे साठ डिग्री मापन करू सहअधी मूल्यांकन. तीनशे साठ डिग्री मापन करू सहअधी मूल्यांकन. बहुआयामी मूल्यांकन करू रुब्रिक पद्धतीनं. बहुआयामी मूल्यांकन करू रुब्रिक पद्धतीनं. सम समग्र प्रगती पत्रकाचे पालक करतील अवलोकन. समग्र प्रगती पत्रकाचे पालक करतील अवलोकन. सुरू होईल शाळेत आता सीबीएसई पॅटर्न. सुरू होईल शाळेत आता सीबीएसई पॅटर्न. केले तज्ञांनी मार्गदर्शन. गेले पाच दिवस अगदी जीव ओतून तज्ञांनी मार्गदर्शन केलंय, म्हणून म्हणायचंय केले तज्ञांनी मार्गदर्शन, झाले क्षमतांचे वृद्धीकरण. झाले तर केले तज्ञांनी मार्गदर्शन, झाले क्षमतांचे वृद्धीकरण. शिदोरी ज्ञानाची ही घेऊन ध्येय गाठू शाळेत जाऊन. शिदोरी ज्ञानाची ही घेऊन ध्येय गाठू शाळेत जाऊन. वार्षिक घटक नियोजन चला काढूया टाचन.
वार्षिक घटक नियोजन, चला काढूया टाचन. सुरू होईल शाळेत आता सीबीएसई पॅटर्न. सुरू होईल शाळेत आता सीबीएसई पॅटर्न. लागू झाले देशात नवीन शैक्षणिक धोरण. लागू झाले देशात नवीन शैक्षणिक धोरण. सुरू होईल शाळेत आता सीबीएसई पॅटर्न. सुरू होईल शाळेत आता सीबीएसई पॅटर्न. धन्यवाद.